Good morning. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर दारासमोर मस्तपैकी रांगोळी काढली आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज संडे होता. स्वयंपाकामध्ये काय करावं, तर मग म्हटलं चला रोज रोज तेच बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि झटपट होणारं करूया. म्हणून डाळबाटी करायची ठरवली. तर मी पीठ पण भिजवून ठेवलेलं होतं, पाणी पण उकळायला ठेवलं होतं वाफवण्यासाठी बाटी. तोपर्यंत म्हटलं मशीनला कपडे लावून घेऊया, कारण जास्त ऊन पडत नाही हल्ली, त्यामुळे कपडे पण ना लवकर सुकत नाहीत. कपडे लावून घेतले आणि मग मी बाट्या बनवून घेत होते. आता ह्या मी ना पहिले पाण्यात तळायचे, पाण्यामध्ये शिजून घ्यायचे, पण आता ना वाफवूनच घेते. मस्तपैकी ह्याला वाफ आलेली होती. मग त्याच्यावरती ना ह्या 4-5 बाट्या लांब लांब करून ठेवून दिल्या होत्या. 15 ते 20 मिनिटामध्ये ह्या वाफून जातात आणि मग मस्तपैकी तळून घ्यायच्या. तोपर्यंत बघा.
गॅलरीमध्ये ना फुलांची झाडं तर आहेतच वेगवेगळ्या प्रकारची, पण त्याच्याबरोबर ना आणखीन एक गोष्ट आहे आणि आता ती आता जरा मोठी मोठी झाली आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते.
जे दाखवायचं होतं ना ते म्हणजे हे की माझ्या गॅलरीमध्ये ना आडावच असे 2 टमाट्याचे झाडं उगले होते. उगले तसे बरेच होते, पण मी 2च राखले होते. म्हटलं एवढ्याचं काय करायचं, काही येतं आहे की नाही, पण त्याला खूप छान टोमॅटो आले होते. मातीमध्ये माहीत नाही कधीतरी ब्या पडल्या असतील टोमॅटोच्या आणि त्याला मस्तपैकी असे मोठे मोठे टोमॅटो लागले. डाळीला फोडणी द्यायची म्हणून कढीपत्त्याचं पान घेतलं, मस्त डाळीला फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यानंतर बाट्या पण तळायला घेतल्या. छान लाल आणि कुरकुरीत होईपर्यंत बाट्या तळल्या होत्या. घरच्यांना ना बाटी खायला खूप जास्त आवडती आणि मग त्याच्यामध्येच मिरचीचे भजे पण काढले. चला या जेवायला, बाय बाय.